सर्वच गोविंदा पथकातील खेळाडूंचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
आमच्या दापोलीतील गोविंद पथक म्हणजे हिंदुराज.
श्री मरीआई प्रतिष्ठान दापोली आयोजित जिल्हास्तरीय दापोली प्रो गोविंदा दोन हजार चोवीस या स्पर्धेतील पर्व पहिलेचे विजेते या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
हिंदुराज म्हटले की अंगात वेगळेच संचारते. अभिमान वाटतो या पथकाचा. सर्वजण एकजुटीने एकमेकांना सांभाळून इथे घेतात. हिंदुराज पथक म्हटले की सर्व दापोलीकर अभिमानाने सांगतात, आमचे पथक म्हणजे हिंदुराज.
त्यांचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो.
नक्कीच सर, जर पाहायला गेलं तर हे एकमेव असं गोविंदा पथक आहे ज्याने एकंदरीत आपल्या दापोली तालुक्याचा विचार केला, एकंदरीत अगदी मुंबई सारख्या ठिकाणी देखील जो प्रो गोविंदा नॅशनल राष्ट्रीय पातळीवरती गोविंदा आपल्याला बघायला मिळाले, तिथे मात्र यशस्वीरित्या अगदी कमी सेकंदांमध्ये देखील मानवी मनोरे रचून आलेला हा एकमेव असा गोविंदा पथक तो म्हणजे सर्वांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारा गोविंदा पथक हिंदूराज गोविंदा पथक आहे.
खूपच अभिमान वाटतो यांचा. माझा मनापासून त्यांना स्वा सॅल्यूट.
या पथकाला विनंती करतो, कृपया दोनच मिनिटांमध्ये आपलं सादरीकरण करून सर्व गोविंदांना घेऊन बाहेर जायचंय, कारण आयोजकांना अशाही सूचना आल्या होत्या की आपण पारंपरिक नृत्याचं सादरीकरण थांबवावं, परंतु आयोजकांनी असा विचार केला की या गोविंदा पथकामध्ये जे बाळगोपाळ सहभागी झालेले आहेत त्यांनाही मैदानात येण्याची संधी मिळावी, म्हणून दोन मिनिटांचा वेळ हा सर्व गोविंदा पथकांना पारंपरिक नृत्य सादरीकरणाला दिलेला आहे. कृपया सहकार्य करा. हिंदूराज गोविंदा पथक दापोली यांनी त्वरित आपले सर्व गोविंदा पथकातील सहभागी गोविंदांना घेऊन बाहेर जायचंय, कृपया सहकार्य करा. यानंतर पाच नंबरचं सादरीकरण करण्यासाठी येणारे गजानन गोविंदा पथक राजवाडी हरणे दापोली हे गोविंदा पथक, या पथका पथक हिंदूराज गोविंदा पथक दापोली.
सलामी देताना हिंदुराज गोविंद पथक.
फक्त दोनच मिनिटांमध्ये आपण मैदान खाली करणार आहोत. त्याचप्रमाणे अक्षय प्रतिष्ठान यांच्याकडून सर्व गोविंदा पथकांना एक विशेष पुरस्कार जो गोविंदा पथक व्यासपीठाकडे सलामी देणार आहे.
प्रयत्न करण्यासाठी हिंदूराज गोविंदा पथक यावेळेला अतिशय वेगाने त्या ठिकाणी सज्ज होताना बघायला मिळत आहे. कमीच वेळामध्ये करण्याचा मानस राहील, मात्र प्रयत्न यशस्वीरित्या मनोऱ्यांच्या संदर्भावरती यावेळेला सज्ज असताना गोविंदा पथक.
लगेच लागली पण इकडं. एकोणीस सेकंदामध्ये थर रचून सलामी दिलेली आहे.
स्वामी सर, अजून देखील किती टाइम घेतलाय तो देखील येणं बाकी आहे आपल्याकडे, कारण हरणाईच्या गोविंदा पथकाने आपण पाहिलं तर वीस सेकंदामध्ये मानवी मनोरे रचलेत. इकडे सर्वांच्या नजरा हिंदुराज गोविंदा पथकावरती लागल्यात, कारण ऑफिशियलचा निर्णय काय येईल, किती सेकंदामध्ये या ठिकाणी मनोरे रचले गेलेत.
यानंतर सादरीकरणाकरिता तयार राहायचं आहे गजानन गोविंदा पथक राजवाडी हर्णे दापोली. ज्या पद्धतीने मनोरे रचण्यासाठी वेगाने आपण वर चढणारे गोविंदा पाहतो, हे जर गोविंदा उतरत असताना त्यांच्याकडून काही चूक झाली आणि जर पथक कोसळलं तर दोन सेकंदाची वेळ त्यांची वाढवली जाणार आहे. म्हणजे हे या पथकाचं नुकसान, म्हणून उतरताना देखील हे सर्व पथकातील गोविंदा काळजीपूर्वक उतरण्याचा प्रयत्न करत आहेत.
अजून दुसरा आहे ना मोठा. हो, तेच मला नाही पाठवणार, चल.